Preview.
पिंगोडे येथील दिव्यांग बांधवांचे 5% निधीसाठी आंदोलन प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने तुर्तास स्थगित. नागोठणे रोशन पत्की. रोहा तालुक्यातील पिंगोडे ग्रामपंचायतीने येथील दिव्यांग बांधवांचे 5% दिव्यांग कल्याण व विकास निधी न मिळाल्याने दिनांक 1 एप्रिल रोजी बेमुदत उपोषण पुकारले होते. प्रशासकीय अधिकारी त्यांच्या विनंतीला मान देऊन 8 दिवसांसाठी म्हणजे आज दिनांक 8 एप्रिलपर्यंत स्थगिती देण्यात आली होती. यावेळी पिंगोडे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी विजय अहिरे व नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट देऊन चर्चा केली होती. यावेळी ही बाब रोहा पंचायत समितीच्या अखत्यारीत येत असून गटविकास अधिकारी ग्रामपंचायत कार्यालयात मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता प्रत्यक्ष भेट देणार असल्याने या उपोषणाला तुर्तास स्थगिती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज पिंगोडे ग्रामपंचायत प्रशासक शांतेश जुजगार, पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी SN Gaikwad, ग्रामविकास अधिकारी विजय अहिरे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांचे प्रश्न जाणून घेतले व सन 2018-19 पासून सन 2024-25 पर्यंत असलेल्या 5% निधी वाटपाची माहिती दिली. तसेच प्रत्येक वर्षी केलेल्या खर्चाची माहिती दिली. तसेच त्याचप्रमाणे 50% वाटप शिल्लक रक्कम शासन निर्णय 25 जून 2018च्या शासन निर्णयाप्रमाणे सार्वजनिक कामावर खर्च करण्यात येईल असे सांगितले. 2019-20 ते 2024-25 पर्यंत ग्रामपंचायत एकूण उत्पन्न व त्या अनुषंगाने ठरत असलेली देय रक्कम, अदा केलेली रक्कम याचे ताळेबंद व अपंगांसाठी दिलेला वैयक्तिक लाभ याची बँकेत दिलेली यादी 2 दिवसात सही शिक्क्यासह देण्याचे माननीय प्रशासक यांनी मान्य केले. यावेळी प्रल्हाद पारंगे, गोरखनाथ पारंगे, सर्व उपोषणकर्ते, वेळशेत आंबेघर रहिवासी अपंग संघटना पदाधिकारी व सदस्य तसेच तालुका संघटनेचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचा वाटप किती निघायला पाहिजे आणि किती वाटप झालेलं आहे, तर त्या अनुषंगाने ते आपल्या 2 दिवसात पुन्हा एकदा माहिती देत आहेत. तरी तुर्तास हा विषय एक अंशतः मान्य असून पुढचा विषय ती यादी मिळाल्यानंतर पुन्हा एकदा एक चर्चा होईल. आणि राहिला 50% जो वाटप आपला शिल्लक आहे, तर माननीय प्रशासकाचं म्हणणं असं आहे की मी शासनाचा नोकर आहे, आणि जर उद्या ऑडिट मी नियमानुसार तो वाटप करू शकत नाही तर तुम्हाला मी ग्रुपचा लाभ म्हणून देऊ शकतो. मग तुम्ही बचत गट तयार करा, महिला बचत गट तयार करा किंवा तुम्हाला गाड्यांच्या स्वरूपात म्हणजे इतर सामूहिक स्वरूपात ते वाटप देऊ शकतात, पण ते वैयक्तिक देऊ शकत नाहीत, कारण ते कायद्यात बसत नाही. आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे उद्या ऑडिट लागला तर वैयक्तिक माझ्या पगारातून जातील. तर त्या अनुषंगाने आपण जर एक मिटिंग घेऊन ते पैसे कशा पद्धतीने तुम्ही मागणी करायचे ते आणि आपलं 5 वर्षाचा जो ऍक्च्युअल किती यायला पाहिजे ते 2 ते 3 दिवसांनी पुन्हा एकदा चर्चा करून पुढील विषय घेण्यात येईल. आजच्या मीटिंगमध्ये इतकं झालेलं आहे.
मला यांना प्रश्न विचारायचा आहे.
विचारा ना बिनधास्त.
गट विकास अधिकारी मॅडम का नाही आले?
अरे झाला ना विषय तो, तुला सांगितलं ना.
नाही, काय
गट विकास अधिकारी मॅडमकडे, गट विकास अधिकारी मॅडमकडे माणगाव आणि रोहा दोन तालुक्याचे चार्ज आहे. तर मी सकाळी त्यांना भेटून आलो, तर ते माणगावला जायचं होतं त्यांना, म्हणून ते बोलले की तुम्ही जावा आणि विस्तार अधिकाऱ्यांना माझ्यासोबत त्यांचं प्रतिनिधी म्हणून पाठवा.
इतर प्रतिनिधी तालुक्याचे का आणले? काय आपण त्यांचा मेळावा आहे?
नाही, ते आम्ही आणले.
आम्ही नाही बोलवलं ते.
बरोबर आहे.
आम्ही नाही.
दुसरी गोष्ट, जे आता प्रधानजी पारांगीने सांगितलं की तो निधी आम्हाला देता येत नाही, आमच्या पगारातून आहे. असं
तर तो आहे ना, शासनाचा GR आहे तो 2018चा, त्यामध्ये टोटल तुमचा अपंगाचा 5% जो रक्कम द्यायचा असतो त्याचं 50% म्हणजे 2.5%, 50% रक्कम तुमचं वैयक्तिक लाभ म्हणजे तुमच्या खात्यामध्ये पैसे वर करायचं आणि 2.5% जो रक्कम आहे, जे अमाऊंट असेल 2,49,000 काहीतरी, ते रक्कम तुमचं सार्वजनिक कामासाठी म्हणजे अपंग लोकांच्या हितासाठी, पण सामुदायिक किंवा सार्वजनिक असं त्याचं शासनाचं GR आहे. त्यांना सांगितलं, ते दाखवलं, ते GR वाचा, त्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते कामं तुम्ही चॉईस करा, त्याप्रमाणे आम्हाला लेखी पत्र द्या, त्याप्रमाणे एस्टिमेट करून आपण काम करू.
अजून एक प्रश्न विचारतो की आता हा निधी 5% दिव्यांग लोकांना दिला जातो, त्याच्यावर GSTचा साधारण मिनिमम काय आहे?
विचार ना बिनधास्त. जीएसटीचं त्या शासन याच्यामध्ये जीएसटीचा काय उल्लेख केले त्या नाही.
नाही उल्लेख केला. मग जीएसटीची पावती कशाला दिव्यांग लोकांना द्यायला पाहिजे?
कोण सांगते तुम्हाला द्यायला?
हा, मग एका शेजारी ग्रामपंचायतमध्ये
कोण सांगते? ते शेजारचं मला माहिती नाही, फक्त मला माझं
आपल्या ग्रामपंचायतीमध्ये अशी मागणी केलेली नाहीये.
जीएसटीचा कुठे उल्लेख नाही शासनात. GR
आपल्या पिंगोंडे ग्रामपंचायतमध्ये अशा प्रकारे कुठली मागणी केलेली नाही.
काल मी त्याचा पूर्ण अभ्यास केलो, त्यामुळे मी जे GR आहे त्याप्रमाणे मी काम करायला तयार आहे. त्याच्या GRच्या बाहेर मी जाणार नाही.
म्हणजे बिना जीएसटी चालते?
जीएसटीचा उल्लेखच नाही ना त्याच्यामध्ये.
बोला.
ते तुमचा एखादा दुकानदार, त्याचा जर टर्न जास्त असेल, त्याची स्वतःची जीएसटी असेल तर जीएसटी त्या वस्तू समजा त्या वस्तूवर 5% लागेल, 12% लागेल किंवा 18% लागेल, जी तुम्ही वस्तू घ्या त्या प्रमाणात तो जीएसटी घेईल. किंवा पक्क बिल जर आपण मागणी केलं तर पक्का बिलाला जीएसटी भरावंच लागेल. आणि उद्या जर कच्चं बिल आणून दिलं तर त्याचा लाभ होत
नाही, पण काय आहे, भाऊसाहेब?
हा, माहिती आहे बरोबर विषय.
परवडणं हा एक
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.